नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अठरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला. आजचे नवीन अपडेट सहित चला सुरू करूया. कर्मचाऱ्यांनी आपले नियुक्त प्राधिकरण सोडून थेट न्यायालयात याचिका दाखल केली असता सदर कर्मचाऱ्यावर प्रशासकीय कारवाई करण्याबाबत राज्य शासनाचे पुणे जिल्हा परिषद पुणे सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक पंधरा मार्च चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रातील सर्व कर्मचारी यामध्ये स्थायी अस्थायी जिल्हा परिषदेच्या विरुद्ध माननीय न्यायालयामध्ये परस्पर याचिका दाखल करीत असल्याचे निदर्शनात येत आहे. त्यामुळे न्यायालयीन प्रकरणाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे सदुसष्ट मधील नियम सहा एक मध्ये नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषद कर्मचारी त्यास निकल असणारे दुय्यम असलेल्या प्राधिकरणाखेरीज अन्य कोणत्याही वरिष्ठ प्राधिकरणाशी कोणतेही थेट पत्रव्यवहार करणार नाही असे यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तसेच महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांच्याकडील परिपत्रक संख्या क्रमांक पाच हजार सतरा आस्ता नऊ दिनांक पाच दहा दोन हजार सतरा नुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील विहित अधिकारानुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा एकोणीसशे सदुसष्ट नुसार सेवेच्या विहित अटी शर्तीमधील रजा, सेवानिवृत्त निवृत्ती वेतन, प्रवास भत्ता, शिक्षण वेतनवाढ, ज्येष्ठता, पदोन्नती या सर्व बाबी संदर्भात निर्णय घेण्यास नियुक्त प्राधिकारी सक्षम आहे. त्याचबरोबर मानव दिनांकाचे देण्याबाबतचे अधिकार माननीय विभागीय आयुक्त यांना प्रदान करण्यात आलेले आहे. माननीय विभागीय आयुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या रीत्यातील बाबीविषयी आयुक्तांना प्रदान करण्यात आलेले आहे. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अखत्यारीतील बाबीविषयी थेट न्यायालयात जाणे ही बाब अयोग्य असून नियोजित असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. यामुळे वरील नमूद बाबीवर नियुक्त प्राधिकारी यांना दिलेल्या निर्णयानुसार अमान्य असणारी माननीय विभागीय आयुक्तांकडे दाद मागता येईल. तसेच माननीय विभागीय आयुक्त यांच्या निर्णयाने समाधान न झाल्यास राज्य शासनाकडे आवेदन करता येईल व राज्य शासनाकडे देखील दाद मागूनही त्यात शंकित असल्यास न्यायालयामध्ये दाद मागता येईल. त्याप्रमाणे विहित प्रचलित प्रशासकीय कार्यपद्धतीचा अवलंब केल्याशिवाय न्यायालयात याचिका दाखल करता येणार नसल्याचे सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. यापुढे माननीय न्यायालयात याचिका दाखल करीत असताना सदर विहित कार्यपद्धतीचा अवलंब करणे कर्मचाऱ्यांना अनिवार्य असणार आहे. थेट न्यायालयात याचिका दाखल केल्यास संबंधित कर्मचारी महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा नियम एकोणीसशे चौसष्ट मधील तरतुदीनुसार प्रशासकीय कार्यवाहीस पात्र असणार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपल्यास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.